महाराष्ट्र न्यूजमध्ये आज कर्जत या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर अ, भाऊसाहेब सिद्धू वारुळे ते मुक्कामी मुक्काम पोस्ट र रहिवासी पिकी गावचे आहेत. पोस्ट कोकणगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या गावचे ते रहिवासी आहेत आणि त्यांची आज इथं ते बेमुदत उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांची काय समस्या आहे ते आपण जाणून घेणार आहोत. ते आज त्यांच्या तोंडून आपण आपल्या न्यू महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून समाजापर्यंत त्यांचा आवाज पोहोचवणार आहोत. अ, आरोळे साहेब, मला वा वारुळे साहेब, तुम्ही सांगा की अ, हा जो काय प्रकार घडलेला आहे आणि काय अ, बेमुदत उपोषणाचं अ, उद्देश काय?
कुसुम सोलर योजनेअंतर्गत आम्ही अ, एका एजंटकडे, मिरजगाव तापकीर नावाचा एजंट आहे, याच्याकडे पैसे भरले.
हा हा
पैसे त्यांनी आता आम्हाला माहीत नव्हतं किती भरायचे, तर त्यांनी तीन एच पीसाठी आमच्याकडून तीस तीस हजार रुपये घेतले. त्याच्यानंतर दोन महिन्यांनी पंप येण्यास सांगितलं.
सविस्तर सगळं सगळं सगळी माहिती सांगा.
दोन महिन्यानंतर पंप बसू असं सांगितलं. दोन महिने मग आम्ही त्यांच्याकडे काही गेलो नाही. दोन महिन्यानंतर विचारणा करायला गेल्या, आज येऊ उद्या येऊ असं त्यांनी थापा मारायला सुरुवात केली. कधी पॅनलच आलेला, पुन्हा कधी स्ट्रक्चरच आलेलं आहे, आज मोटारच आलेली नाही, अशी वेगवेगळी कारणं सांगून त्यांनी पाच सहा महिने घालवले.
मग तुम्ही अ, शासकीय गव्हर्नमेंट ऑफिसला काही याची विचारपूस केली का?
हो,
का कुठं तुम्ही अर्ज वगैरे केले का? भानगडी केल्या का?
आम्ही नगरच्या सर्कल ऑफिसमध्ये दोनदा तक्रार दिली तिकडे जाऊन. मी आणि माझा एक जोडीदार तिखीचा गणपत अडसूळ म्हणून आम्ही दोघं जाऊन सर्कल ऑफिसला तोंडी तक्रार दिली. तर तिथं काय आमच्या.